माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपल्याला कमरेमध्ये जर पॅन्ट टाईट होत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. आता तुम्ही पाहू शकतात का पाठीमागची बाजू आहे. मी ही अगोदर जी शिलाई दाखवते मी तुम्हाला, ही उसवली पूर्ण आणि उसवल्याच्या नंतर तुम्ही बघा का आपल्याला किती जागा भेटते ढिल्ली करण्यासाठी. तर काय करायचं आहे आपल्याला, अगोदर आपल्याला जेवढं माप घ्यायचं आहे, म्हणजे जेवढं आपल्याला जास्त टाईट होत असेल तर आपल्याला नॉर्मल शिलाई मार्जिन ठेवायची, बाकीचे आपण शिलाई मारू शकतो. तर मला जेवढी पाहिजे तेवढी मी शिलाई मारून घेते. तर शिलाई मारताना पूर्ण रफ करायचे, रफ करायला विसरू नका, कारण फिटिंगला पॅन्ट आल्याच्या नंतर उसवायला नको. आता एकदम व्यवस्थित आपल्याला शिलाई घ्यायची. एकतर आपण लाईन आखून घेतली तरी पण चालते, किंवा मग अंतर ठेवून जरी शिलाई मारली तरी चालते, कारण अगोदर इंटरलॉक केलेलं आहे त्याच्यामुळे अडचण काहीच नाही. तर आपण अंतर ठेवून शिलाई मारू. आता शिलाई मारताना काय करायचं आहे, आपण जे समोरच्या भागापर्यंत चेन जवळ आहे तिथं आपण पहिल्या जी शिलाई होती आता त्याला अटॅच करायची. आपली ही शिलाई बाजूला काढायची नाही, दोन्ही शिलाई आपण अटॅच करून घेऊ, म्हणजे शिलाई निसटायला नको. तर बघू शकतात. आणि मी ही शिलाई डबल घेतली, मी थोडंसं रफ केलं आहे. ज्यावेळेस आपण जुनी शिलाई जी होती त्याच्यावर मी अटॅच केले, पाहू शकतात तुम्ही. थोडंसं मी तिरकं घेऊन त्या शिलाईला ॲड केली, पाहू शकतात. थोडासा चेन तिथं पण आपल्याला जी फिटिंग होती ती लूज होऊन जाईल आणि एवढं अंतर भेटलं आपल्याला अर्धा इंच तरी, तर भरपूर एक इंचाची तरी पॅन्ट आपली लूज होऊ शकली ह्या ह्याच्यामध्ये. आता त्याच जागेवर आपल्याला परत एकदा डबल शिलाई घ्यायची. डबल शिलाई घेताना पण रफ करायला विसरू नका. युजफुल व्हिडिओ आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, ज्यावेळेस आपण पॅन्ट जर फिट झाले तर आपण एकतर टेलरकडे घेऊन जातो, पण घरगुती आपण अशा गोष्टी करू शकतो. आता जी शिलाई होती त्याच शिलाईजवळ आपल्याला जाऊन पुन्हा एकदा रफ करायचं आहे त्याच जागेवर जाऊन, आणि शिलाईवर शिलाई घ्या, कापड खाली गुंतू नका देऊ दुसरं कापड, कारण पॅन्टला मार्जिन कमीच असते, जास्त नसते. आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लेड पानाने आपल्याला पूर्ण थोडंसं तिथं टाईट धरायचं आहे, म्हणजे आपण जी शिलाई आपल्याला उसवायची अगोदरची ती आपल्याला उसवू शकतो, कारण ही शिलाई अगोदर नाही उसवायची, आपण अगोदर जी टिप मारली ती योग्य आहे आणि नंतर मग पहिली जुनी शिलाई आपल्याला काढून टाकायची, त्यांनी पॅन्ट आपली लूज होऊन जाते. तर दोन्ही बाजू उसवताना एक साईड इकडची ओढायची आणि एक साईड दुसऱ्या बाजूची, त्याने काय होतं पटकन शिलाई निघून जाते.
तर मग मी थोडं थोडं टच करीत चालते. टच करताना व्यवस्थित करा, कारण ब्लेड लागण्याची शक्यता असते. थोडासा कडक कपडा होता तिथं, जास्त बारीक शिलाई असल्यामुळे उसवायला प्रॉब्लेम झाला. तर अशा पद्धतीने मी शिलाई पूर्ण उसवली. तर उसवून झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकतात एक इंचाचा आपल्याला अंतर भेटला, म्हणजे एक इंच पॅन्ट आपली लूज झाली. तर पहिली जशी शिलाई होती तशी आपण मारू शकतो कोपऱ्याला, जसं मी तुम्हाला दाखवते त्यानुसार, जसं मी दाखवते त्यानुसार. तर अशा पद्धतीने नंतर आपल्याला धुवून त्याला प्रेस करायची, म्हणजे ती आहे तशी होऊन जाणार. तर बघू शकतात आपल्याला हा चैनपर्यंत एकदम व्यवस्थित लूज झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक.